महाराष्ट्राचा महाउत्सव म्हणजे गणेशोत्सवाची आजपासून सुरुवात होते. माहेरघर असलेल्या लालबाग परळ भागामध्ये तर गणेश भक्तांचा सध्या जनसागर उसळलेला आहे. जगभरातील गणेश भक्तांचं आराध्य दैवत असलेल्या लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी गणेश भक्तांनी सर्वाधिक गर्दी केलेली आहे. यंदा लालबागच्या राजाचा दरबार हा मयूर महालात आहे. तसंच लालबागचा राजा मयूरसनावर विराजमान झालेला आहे. आज पहाटे लालबागच्या राजाची पारंपरिक विधिवत पद्धतीनं पूजा देखील पार पडली. त्यानंतर लालबागच्या राजाचं दर्शन गणेश भक्तांसाठी सुरू करण्यात आलेलं आहे. तर लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच भक्तांनी अलोट गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी अगदी पहाटेपासूनच हे सगळे भक्त लालबागच्या दरबारामध्ये आता दाखल झालेले आहेत. देशाच्या कानाकोपऱ्यातून गणेश भक्त हे मुंबईतील गणेशोत्सवामध्ये सहभागी होत असतात, आपल्या लाडक्या बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. लालबागच्या राजाचं मनमोहक असं हे रूप आपण पाहतोय. मयूर दरबारामध्ये, मयूर महालामध्ये यंदाचा लालबागचा राजा विराजमान झालेला आहे. तसंच लालबागचा राजा मयुरासनावर विराजमान आहे. आज पहाटे लालबागच्या राजाची पारंपरिक आणि विधिवत पद्धतीनं पूजा देखील पार पडली आणि त्यानंतर लालबागच्या राजाचं दर्शन हे गणेश भक्तांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. तर यंदा लालबागच्या राजाचं 91 वर्ष आहे आणि लालबाग परिसरामध्ये अनोखी तयारी मंडळाच्या वतीनं केली जाते आहे. याविषयी लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब कांबळे यांच्यासोबत संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे यांनी. पाहूयात.
आज गणेश चतुर्थी आणि लालबागच्या राजाच्या परिसरामध्ये आपण पाहू शकतो की अगदी लाडक्या बाप्पाच्या दर्शनासाठी या ठिकाणी जनसागर जो आहे तो भक्तांचा लोटलेला आहे. सध्या आपण पाहू शकतो की लालबागचा राजा मयूर महालामध्ये विराजमान झालेला आहे. लालबागच्या राजाच्या या गणेश मंडळाचे अध्यक्ष आहेत माझ्यासोबत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. सर, काय सांगाल, 10 दिवसांचा हे उत्सव कशा पद्धतीत साजरा केला जाणार आहे? विशेषतः यंदा कशा प्रकारची भाविकांसाठी सोय करण्यात आलेली आहे, त्यांची कुठेही गैरसोय होऊ नये यासाठी कशी खबरदारी घेण्यात आलेली आहे?
lalbaugcha raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं हे 91 वर्ष आहे आणि या ठिकाणी जे बाप्पाचं आपण बघताय की आज प्रतिष्ठापना सकाळी 4 वाजता विधिवत झालेली आहे आणि त्यानंतर 6 वाजता लालबागच्या राजाचं दर्शन भाविकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. त्या भाविकांना या लालबागच्या राजाचं दर्शन खूप चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे. कुठल्या प्रकारची अडचण त्यांना दर्शनामध्ये येता कामा नये. त्यांची सोयी सुविधा आम्ही त्यांना तशा पुरवलेल्या आहेत. वेगवेगळ्या प्रकारे रांगेंचं नियोजन केलेलं आहे. भाविकांना मुखदर्शनाची रांग आहे, चरणस्पर्शाची रांग आहे, तर यासाठी सुनियोजित असे मंडप उभारलेले आहेत. दरवर्षीप्रमाणे ही गर्दी असेल अशी अपेक्षा आहे. किंबहुना मागच्या वर्षीपेक्षा यावर्षीची गर्दी वाढलेली दिसते. दरवर्षी किमान 15 ते 20 लाख भाविक या ठिकाणी लालबागच्या राजाच्या दर्शनाला येत असतात. तोच अंदाज ठेवून व 10 दिवसामध्ये साधारण 1.5 ते 2 करोड भाविक या ठिकाणी येतील असा अंदाज आहे. परंतु या सगळ्या भाविकांचं दर्शन चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे या दृष्टीने आमच्या मंडळाचे 4 ते 5 हजार कार्यकर्ते गेले 3 महिन्यांपासून दिवसरात्र राबतायत आणि त्याप्रमाणे आम्ही इथे सोयी सुविधा निर्माण केलेल्या आहेत.
संपूर्ण आता लालबागचा परिसर आपण पाहिला तर भाविकांच्या या अल्लट गर्दीनेच आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. रजनीश रोहित कांबळेसह मीनाक्षी म्हात्रे, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.